सायबर फसवणूक प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलिसांचे मोठे यश. क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीच्या नावाखाली तब्बल 2.5 कोटीहून अधिक रुपयाची फसवणूक झालेल्या फिर्यादीला नाशिक ग्रामीण सायबर पोलिसांनी दिलासा दिला आहे. या प्रकरणात पोलिसांनी 10 लाख रुपये परत मिळवून दिले असून 20 लाखाहून अधिक रक्कम गोठवण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर दोन सायबर भामटे केरळमधून जेरबंद करण्यात आले आहेत. सायबर पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण येथे दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक 07/2025 भारतीय दंडसंहिता कलम 318(4) आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000चे कलम 66 ड अंतर्गत दाखल गुन्ह्यात एका फिर्यादीस फेसबुकवर एका अनोळखी महिलेने फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. सदर महिलेने विश्वास संपादन करून क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला आणि त्यातून फिर्यादीकडून तब्बल 2,78,500 रुपये उकळले गेले. 22 ऑगस्ट 2025 रोजी फिर्यादीने सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले. कोझिकोड, केरळ येथे शोध घेऊन सजा हनून वेलापलम कॅन्डी, शिवापुरम कोझिकोड आणि अब्दुल वासी थंगल, पल्लिकल हाऊस, पडनिलम, कोझिकोड या दोघांना ताब्यात घेतलं. याविषयी अधिक माहिती दिली आहे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी. या कारवाईत पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर थोरात, पोलीस हवालदार प्रमोद जाधव, पोलीस शिपाई तुषार खालकर, राहुल भोर, सोहेल मुलानी तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील पोलीस हवालदार हेमंत गिलबिले व प्रदीप बहिरम यांनी सहभाग घेतला.
फेसबुकवरून फ्रेंड्स रिक्वेस्ट पाठवून एका व्यक्तीने फिर्यादीचा विश्वास संपादन केला. या विश्वासाच्या आधारावर त्यांचं एकमेकाशी बोलणं झालं आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी अशी त्यांनी विनंती केली. यांनी विश्वास संपादन केल्यामुळे त्याच्यावर, त्या महिलेवर विश्वास ठेवून फिर्यादीने 2,78,50,000 एवढी रक्कम या क्रिप्टोकरन्सीच्या संदर्भात इन्व्हेस्ट केली आणि नंतर त्यांना कळालं की हा पूर्ण सायबर फ्रॉड आहे. अशी माहिती समजताच त्यांनी तात्काळ सायबर सेलला कॉन्टॅक्ट केला. सायबर सेलचे प्रभारी अधिकारी नागेश मोहिते आणि त्यांच्या पूर्ण टीमने या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करून अपहरित झालेल्या रकमेपैकी 20 लाखापेक्षा अधिक रक्कम फ्रीज करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
कुठल्याही बाबतीमध्ये अशा स्वरूपाच्या गुन्हेगारापासून सावध राहण्यासाठी आपण स्वतः दक्ष राहिलं पाहिजे. या गुन्ह्यामधले आरोपी हे केरळ राज्यातून कोझिकोड या ठिकाणून त्यांना अरेस्ट करण्यात आली. याच्यामधला एक आरोपी जो आहे तो सजा हनून, दुसरा आरोपी अब्दुल बाशित, या दोन आरोपींना अटक करण्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडून इतर जे ट्रान्झॅक्शन आहे या संदर्भातली सविस्तर माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो की कुठल्याही फ्रेंड्स रिक्वेस्ट, ज्याच्याबरोबर आपली ओळख नाही आहे, अशा नवीन व्यक्तीवर तात्काळ विश्वास न ठेवता त्याच्याबाबत खातरजमा करून विशेषतः इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बँककडून जे वेगवेगळे कॉल येतात असे दाखवलं जातं आणि त्याच्यावर OTP मागतात, तर अशी कोणतीही बँक अशा स्वरूपाच्या OTP हे मागत नाही. याबाबत सर्वांना आपण स्वतः दक्ष राहावं, त्याचबरोबर आपल्या कुटुंबियांना सुद्धा याबाबत सजग करावं. धन्यवाद.